इस्रायल आणि हमासमधील युद्धाचं वातावरण आता काहीसं निवळलंय. दोनही बाजूच्या अनेकांचा बळी घेतल्यानंतर, शहराच्या शहरं उद्ध्वस्त केल्यानंतर हे युद्ध आता थांबलंय. मात्र या युद्धात धार्मिक स्थळ सुद्धा लक्ष्य करण्यात आली. वेस्ट बँकमधील नाबलसमध्ये अल नासर मशिदीला सैनिकांनी आग लावलेली होती. त्याआधी त्यांनी मशिदीवर सुद्धा हल्ला केला. परिसराची झाडाझडती घेत आपापली पोझिशन घेतली. मोबाईलनं या मशिदीचे फोटो काढले. त्यानंतर आग लावण्यात आली. युद्धात सर्व काही माफ असतं असं म्हणतात, मात्र श्रद्धास्थानाची जाळपोळ तोडफोड सुद्धा माफ असते का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. इंटरनेट श्राप की वरदान हा प्रश्नचिन्ह आता कायमच पडलाय. पण हेच इंटरनेट एका घर मालकासाठी वरदान ठरलंय. मुंबईमध्ये राहणाऱ्या या व्यक्तीच्या उत्तर प्रदेशातील घरात चोरी झाली आणि ही चोरी झाल्याचं या व्यक्तीला इंटरनेटच्या माध्यमातून समजलं. इंटरनेटवर या मालकाला हा व्हिडिओ दिसला आणि तेव्हा घरात चोरी झालीये हे त्याला कळलं. हे दृश्य आहेत उत्तर प्रदेशमधली. दोन चोर बंद दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतायत आणि घरात जाऊन चोरी करतात. या प्रकरणी 3 आंतरजिल्हा चोरांना अटक झाली आहे आणि अटक केलेल्या आरोपींकडून एक पिस्तूल, 3 जिवंत काडतुसं आणि चोरीचा माल जप्त झालाय. मंडळी, सध्या वाळू माफिया, राख माफिया आणि मुरुम माफिया यांच्या अनधिकृत कामांमुळे मराठवाडा होरपळतोय. अशातच एक महिला तहसीलदाराला मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला. हा धक्कादायक व्हिडिओ परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्यावर मुरुम माफियाने केलेल्या हल्ल्याचा आहे. तहसीलदार गोरे या अवैध गौण खनिज उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाईसाठी गेलेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्यावर मुरुम माफियाकडून जीवघेणा हल्ला झाला. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात 7 जणांवर गुन्हा दाखल झालाय. मात्र महिला कर्मचाऱ्यावर अशा प्रकारे करण्यात येणाऱ्या हल्ल्यांवरून या माफियांना कायद्याचा धाक राहिला आहे की नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. मंडळी, आतापर्यंत आपण बुरटे चोर, दुचाकी चोर ऐकले असतील, पण हे चोर जरा हटके चोर आहेत. दुचाकी वगैरे नाही तर चक्क इलेक्ट्रिक बाईकच्या शोरूममधून इलेक्ट्रॉनिक साहित्य या चोरट्यांनी चोरी केली आहे. ही घटना आपल्या नागपूरमधली आहे. त्याचं झालं असं की हा चोरटा रात्रीच्या सुमारास एजन्सी कार्यालय बंद असताना गॅस एजन्सीमधील कार्यालयातील कॉम्प्युटर, टीव्ही आणि इतर साहित्य चोरून पसार झाला.
त्यामुळे म्हणतात ना, चोर कितीही हुशार असला तरीही कायद्याच्या कचाट्यातून तो लपत नाही. मंडळी, या चोरट्या महोदयाच्या पाचपावली पोलिसांनी अवघ्या 24 तासात मुसक्या आवळल्यात आणि यावेळी 3.5 लाखाचा मुद्देमाल आणि चोरीसाठी वापरण्यात आलेलं वाहन सुद्धा जप्त झालं. त्यामुळे या चोरट्या महोदयांनी अजून कुठले कुठले कारनामे केलेत याचा पोलीस आता कसून शोध घेत आहेत. शोले चित्रपटातला एक डायलॉग आहे, यहाँ से 50-50 कोस दूर गांव में जब बच्चा रात को रोता है तो माँ कहती है, बेटा सो जा, सो जा, नहीं तो गब्बर सिंग आ जाएगा. पण कोइंबतूर जिल्ह्यातील ओनापायलम येथे गब्बर सिंग नाही तर बिबट्याची दहशत आहे. या बिबट्यानं रात्री एका शेळीची शिकार करत तिला फस्त केलं. शोले चित्रपटातील रामगड गावातील गावकरी गब्बर सिंगच्या भीतीनं घरदारं बंद करून बसायचे आणि या गावातले गावकरी बिबट्याच्या भीतीनं आता घरदारं बंद करून बसतायत. बिबट्याच्या दहशतीमुळे गावकऱ्यांनी रात्रीचं घराबाहेर पडणं देखील बंद केलंय. या बिबट्याला लवकरात लवकर पकडण्याची मागणी आता गावकरी करतायत. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं आपण नेहमीच म्हणतो, पण काहीकांची वृत्ती आणि प्रवृत्ती दोन्ही इतक्या वाईट असतात की त्यांना या लहानग्या फुलांची सुद्धा दया येत नाही. ही दृश्य आहेत बिहारच्या पाटण्यामधली. अगमकुवा भागातून एका निष्पाप मुलीचं अपहरण झालंय. रात्रीच्या वेळी एक जण या परिसरात येतो आणि मुलीला खांद्यावर टाकून घेऊन जातो. रात्रीचा काळोखी अंधार, भयान शांतता, रस्त्याला एकही माणूस नाही आणि याचाच फायदा घेऊन त्यानं या चिमुकलीचं अपहरण केलं. बराच शोध घेऊन सुद्धा कोणताही सुगावा न लागल्यानं आता या मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महिलांना सोन्याचा मोह असतो यात काही शंका नाही आणि हाच मोह या 4 महिलांना झाला. मग विकत घेण्याऐवजी या महिलांनी आपल्या हात चलाखीचा वापर केला आणि सराफाच्या दुकानातून सोन्याची अंगठी नाही तर अंगठ्याची पेटीच पळवली आहे. उत्तर प्रदेशच्या बराईचमधला हा सोन्याच्या दुकानातील धक्कादायक प्रकार. आधी 2 महिला या दुकानात आल्या, मग आणखी 2 महिलांची एंट्री झाली आणि चौघींनी मिळून दुकानातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे गोंधळात टाकलं. त्यांना गोंधळात टाकून संधीचं सोनं करत महिलांनी चांगलाच हात साफ केलाय. त्यांचा आत्मविश्वास बघून महिला सराईत चोर असल्यासारखा वाटतायत. महिलांची ही हेराफेरी आता किती दिवस टिकते हे सुद्धा पाहावं लागेल.
भारतामध्ये सध्या अपघाताच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होते आणि यामुळे हजारो लोकांचा मृत्यू होतोय. नियम, सिग्नल सगळं लावून देऊन सुद्धा नागरिक याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून मृत्यूला सामोरे जात आहेत. आता असाच एक अपघात घडलाय पंजाबच्या पटियालामध्ये. भर चौकात एका कारला वेगाने येणाऱ्या दुचाकीस्वारानं धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार एखाद्या फुटबॉल सारखा हवेत फेकला गेलाय. या अपघातात हा दुचाकीस्वार गंभीर जखमी आहे.